श्री स्वामी समर्थ स्वामी आहे या चॅनलवर आपले स्वागत आहे. हाताची करंगळी सांगते सर्व काही, वाचा तुमच्यात लपलेले गुण. माणसाचे डोळे आणि नाक असो किंवा हाताची बोटे आणि पायाचे बोटे असो, हे सर्व त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व मांडण्याचे काम करतात. आज आम्ही तुम्हाला हाताच्या करंगळीच्या आधारे व्यक्तिमत्वाबद्दल सांगत आहोत. चला तर मग. अनामिकाच्या रेषाखाली लहान बोट. काही लोकांची करंगळी अनामिकाच्या रेषाखाली असते. असे लोक खूप हुशार असतात. त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर ते उच्च पदे प्राप्त करतात. त्यांना भरपूर संपत्ती आणि प्रसिद्धी मिळते. अनामिकाच्या नखापर्यंत करंगळी. काही लोकांची करंगळी त्यांच्या अनामिकेच्या नखापर्यंत पोहोचते, म्हणजेच अनामिकेचे नख जिथून सुरू होते तिथे. असे लोक बहुमुखी प्रतिभेने समृद्ध असतात. नोकरी आणि व्यवसायात त्यांना भरपूर यश मिळते. ते जीवनात बरेच स्थान, प्रतिष्ठा आणि फायदे मिळवतात. लांब करंगळी. ज्या लोकांची बोटं लांब असते ते खूप भाग्यवान मानले जातात. असं म्हणतात की करंगळी जितकी लांब तितकं त्या व्यक्तीचं नशीब चांगलं असतं. अशा लोकांना आयुष्यात खूप यश मिळते. त्यांच्यात लहानपणापासून नेतृत्व गुण आहे आणि नंतर ते खूप यशस्वी लोक बनतात. अनामिकेच्या तिसऱ्या रेषापर्यंत. काही लोकांमध्ये हाताची करंगळी अनामिकेच्या तिसऱ्या रेषेपर्यंत पोहोचते. अशा प्रकारचे लोक खूप हुशार असतात. त्यांना त्यांचे नाते उत्तम प्रकारे कसे हाताळायचे हे माहीत असते. ते स्वतःच्या आणि इतरांच्या भावनांचा आदर करतात. करिअरबद्दल बोलायचे झाले तर ते नंतर प्रशासकीय किंवा वरिष्ठ अधिकारी बनतात.